आहे की सभागृहाच्या पटलावर मुख्यमंत्री महोदयांनी जी माहिती दिली त्या माहितीमध्ये आणि इथे जे काही प्रत्यक्ष घडलं यामध्ये प्रचंड तफावत आहे मुख्यमंत्री महोदय असं सांगतात की साडेसहा नंतर कोंबिंग ऑपरेशन किंवा कुठलीही अशी कारवाई झाली नाही पण आमचा स्पष्ट आरोप आहे की साडे दहा अकराला सुद्धा कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आली होती हा एक भाग दुसरं मुख्यमंत्री महोदय असं म्हणतात की त्याला एक अत्यंत जुना श्वसनाचा विकार होता ज्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला परंतु आमच्या हातात जी पहिली पोस्टमॉर्टम रिपोर्ट मिळालेली आहे जी आम्ही तयार केली नाही ती हॉस्पिटलने दिलेली आहे त्यात स्पष्टपणे म्हटलेलं आहे की शॉक फॉलोई मल्टिपल इंजुरीज हे त्याचं कॉज ऑफ डेथ आहे त्यामुळे तीही माहिती पुन्हा वेगळी येत आहे तिसरी गोष्ट अशी की पोलिसांनी पुरेशी काळजीच घेतली नाही यावर ते काहीच बोलले नाही अत्यंत महत्वाची गोष्ट काल मुख्यमंत्री महोदय असं म्हणाले होते की मराठवाड्यातल्या सगळ्या घटनांवर मी बोलणार आहे ते बोलले निश्चितपणे बोलले पण कृती काय केली निर्णय काय घेतला यावर ते ठोसपणे काहीच बोलले नाही आम्हाला अपेक्षित असं होतं की त्यांनी ठोसपणे निर्णय ऐकवायला पाहिजे उदाहरणार्थ जर पाच सात आमदार आपल्याला सांगत असतील की साहेब गडचिरोली आव्हान म्हणून आपण पुढचं आव्हान स्वीकारा तर यावर काय ठोस कृती केली ते आपण सांगितलेलं नाही परभणीच्या बद्दल शिवप्रतिष्ठानचा मुद्दा काय आहे तो कन्सर्न काय आहे त्याची किनार काय आहे तपास कार्यामध्ये यावरही आपण काहीच बोलत नाही आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना जेव्हा तुम्ही रडारवर आणता त्यावेळेला त्याला जोडून ज्या इतर अजून काही लिंक येतात त्यांना कधी रडारवर आणणार आहात हाही आमचा मुख्यमंत्री महोदयांना प्रश्न आहे अर्थात या सगळ्या संदर्भाने येत्या दोन तीन दिवसांमध्ये मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांची भेट घेईल आणि आठ एक दिवसामध्ये म्हणजे चार ते पाच दिवसांमध्ये आदरणीय पवार साहेब सुद्धा परभणीत येत आहेत आणि तेही पीडितांची भेट नाही तुटपुंजी वगैरे काही नाही लक्षात घ्या ठीक आहे दहा लाख तुटपुंची मग काय पन्नास लाख धरीव का मग मुख्यमंत्र्यांनी पन्नास लाख दिले की आपण आपल्या घरातली पोरं मारायला पाठवाची का पुढे खु, की खून करून टाका आमच्या लेकर पन्नास लाख द्या हे नैतिकतेला धरून नाही लक्षात घ्या कुठल्याही जीवाची किंमत होत नाही ती अनमोल आहे त्यामुळे दहा लाख रुपये हे सोल्युशन आहे सोल्युशन हे आहे की परभणी सारख्या अतिसंवेदनशील एरियामध्ये अजूनही अडिशनल एस पी काम करत असतो कायमस्वरूपी पोलीस अधीक्षक का नाहीत या कार्यालयाला ना। हा खऱ्या कळीचा मुद्दा आहे पण यावर बोलण्यासाठी गृह खातं अस्तित्वात असलं पाहिजे पण ज्या राज्यामध्ये गृह खातं आणि गृहमंत्रीच नाहीत तिथे आपण एक कायमस्वरूपी पोलीस अधीक्षक नाही ही मागणी तरी कुणाकडे करायची त्यामुळे मला वाटतंय की जे कळीचे मुद्दे आहेत रिॲक्शनरी मुवमेंट काम करण्यापेक्षा मुळे ॲक्शन प्लॅन झालाय का नाही यावर काम करायचं असतं बीडमध्ये आपणही आहात बीड मधली परिस्थिती एक थांबल असं वाटतं की किंवा बीडमधली परिस्थिती बदलायची तर मग एक आता एक, एक लक्षात घ्या बीड असेल पर्गणी असेल किंवा अंबड आंबडमधल्या अकरा एका अकरावीच्या मुलीची आत्महत्या असेल ती कुठेही घटना असेल ना एक एक फार मायनोटली विचार केल्यावर आपल्या असं लक्षात येतं की जेव्हा जेव्हा भाजपाचं सरकार येतं फडणवीस साहेब सरकारमध्ये बसतात तेव्हा तेव्हा दलित आणि अल्पसंख्यांकांवर अत्याचार का होतात मॉब लिंचिंगच्या घटना का घडतात हे हे मॉब लिंचिंग होतं कसं काय कारण सत्तो देशमुख एका अर्थाने मॉब लिंचिंग सारखं झालेलं हे, हे सगळं का होतं त्यामुळे मला असं वाटतं की आपण कलम शोधण्यापेक्षा हा अधिकारी गेला तो अधिकारी आला हे सगळं करण्यापेक्षा एकूण सिस्टीममधले जो लॅक आहे सिस्टीममधला जो एक अभाव आहे तो तो भरून काढणं गरजेचं आहे नव्या म्हणजे म्हणतात ना की नवा गडी नवं राज्य तर जर नव्याने पुन्हा एकदा राज्य त्यांच्यासाठी आले ते म्हणतायेत की मी परत आलोय तर तुम्ही परत कशासाठी आलाय तुम्ही परत जातीय दंगली भडकू नयेत म्हणून आलेले आहात की जातीय दंगली भडकवणाऱ्यांना संरक्षण देण्यासाठी आलेले आहात हे तरी एकदा आम्हाला पुढची भूमिका काय असणार आहे पुढची भूमिका मी माझी ठामपणे मांडते की पोलीस अधिकारी जे दोन आहेत त्या दोघांचं अजून आपण काय त्याच्या संबंधाने निर्णय घेणार आहात ते आम्हाला सांगा आणि ज्या लोकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत त्यातले खूप सारे लोक इनोसंट आहेत त्यांच्यावरचे गुन्हे कधी काढून घेतले जाणार आहेत त्यावरती बोललं पाहिजे आणि मुळात परभणीमध्ये अशा पद्धतीने घटना घडत हेच परभणीच्या सांस्कृतिक जी ओळख आहे त्या ओळखीला एका अर्थाने डाग लागण्यासारखा आहे जे वाईट आहे त्यामुळे इथल्या सगळ्याच जात समुदायाच्या लोकांनी जे आतापर्यंत उद्या गोविंदाने नांदत आले त्यांनी कुठल्याही राजकीय पक्ष संघटनांचं बाहुल होऊ नये हीच अपेक्षा असते नागपूरमध्ये मी पक्षाच्या वतीने एक पत्रकार परिषद घेऊन या पत्रकार परिषदेमध्ये ठळकपणे मोंडा पोलीस स्टेशनचे पी आय शरद मरे पी एस आय कुरनोर आणि एल सी बीचे पी आय गोरबांड या तिघांच्या सस्पेंड ऑर्डर निघाल्या पाहिजेत ही मागणी केली होती या सगळ्या प्रकरणाची स्वतंत्र न्यायालयीन चौकशी व्हावी अशी आपण मागणी केलेली होती याच्या उत्तरादाखल आज मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहाच्या पटलावर घोरवाडी यांचं सस्पेन्शन डिक्लेअर केलेलं आहे मात्र दोन अधिकारी अजूनही शाबूत आहेत ते का शाबूत आहेत कशासाठी त्यांना अजूनही सुरक्षित ठेवलेलं आहे या संबंधाने मी आईजींशी बोलले दुसरी गोष्ट अशी की एकीकडे एक एक तुम्ही म्हणताय की मयत सोमनाथ सूर्यवंशीला एक क्रॉनिकल श्वसनाचा विकार होता परंतु त्याची आई सांगते की त्याला असा कुठलाही विकार नव्हता आणि जर त्याला काही त्रास होत असेल तर तो तुम्ही आम्हाला का सांगितला नाही यावर त्यांचं असं म्हणणं आहे की आता हा हे सगळं प्रकरण जे न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला आहे त्याची न्यायालयीन स्वतंत्र चौकशी होणार आहे एकदा ज्युडिशियल इन्क्वायरीकडे मॅटर गेल्यानंतर हे आमच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर गेलेलं आहे सो so, आता मी याच्यावर उत्तर द्यायला अनेबल आहे तिसरा मुद्दा असा की मी असं म्हटलं की धुळे मालेगाव किंवा परभणी हा अतिसंवेदनशील एरिया आहे जर या एरियामध्ये बंद जाहीर केलेला होता तर आपण त्याच्यासाठी म्हणजे पूर्व प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून एकशे चौवेचाळीस का केलं नाही त्यावर त्यांनी मला काही ऑर्डर आणि पेपर दिलेले आहेत आणि त्यात त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही वन सिक्स्टी थ्रीनुसार ध्वनिक्षेपक असतील इंटरनेट असेल मोबाईल असेल या सगळ्या गोष्टी वापरासाठी मनाई केलेली होती आणि ती मनाई दुसऱ्या दिवशीच्या रात्री आठ वाजेपर्यंतचा ते आदेश होते दुसऱ्या दिवशी रात्री आठ वाजता आम्ही ते मागार घेतलेलं आहे परंतु जरी आय जी महोदयांनी हे म्हटलेलं असलं तरीसुद्धा वन सिक्स्टी थ्रीची ऑर्डर कागदावर निश्चितपणे निघालेली आहे मात्र परभणी शहरामध्ये अंतर्गत जे रस्ते असतील गल्ल्या असतील चौक असतील संवेदनशील विभाग असतील अशा ठिकाणी कुठेही पोलिसांचा बंदोबस्त नव्हता हा पोलिसांचा गलथानपणा आहे जी दंगल झाली किंवा जे काही घडलं त्याला पोलिसांचा गलथानपणा नाकारतेपणा कारणीभूत आहे हे नाकारता येणार नाही यामध्ये अजून एक गोष्ट आपण त्यांना सांगितलेली आहे की ज्या एफ आय आर आहे जसं की विजय वाकोडे यांचं नाव होतं त्रेसष्ट वर्षीय विजय वाकुडे असूच शकत नाहीत हे मी माझ्या पहिल्या प्रेसमध्ये सांगितलं होतं मी आजही त्यावर बोलले रवी सोनकांबळे असतील सुधीर साळवे असतील एक पोलीस भरतीचा विद्यार्थी आहे नंद नावाचा असे अनेक विद्यार्थी यावर आयजींचं अजूनही म्हणणं आहे की ओके जे लोक आपल्याला इनोसंट वाटतात त्या लोकांचे मोबाईल लोकेशन्स आणि त्या लोकांचं ते समजा विभिक्सित कर्तव्यावर कुठे असतील कुणी स्टडी रूमला असेल कुणी ऑफिसेसमध्ये असेल खेळ शिकत असेल प्रवासात असेल जर अशा पद्धतीने जर त्यांचे लोकेशन ट्रेस होऊ शकत असतील तर आपण आम्हाला ते पुरावे सादर करा आम्ही ती नावं एफ आय आरमधून कमी करायला तयार आहोत अशा त्यांनी तीन चार गोष्टी मान्य केलेल्या आहेत मात्र शरद मरे आणि तुरनर या दोन लोकांवर मात्र ते अजूनही काही बोललेले नाहीत त्यावर त्यांचं म्हणणं आहे की मी अधिकची चौकशी करेन ओके हरकत नाही आम्हीही दोन वेळ दिवस अजून अधिकची त्याच्यामध्ये माहिती मिळवू आणि त्याच्यानंतर आम्ही ठरू नवीन वर्षामध्ये नव्याने हे आंदोलन कशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांच्या निवेदनावर काय <सथी> म्हणणे त्याचा अर्थ आम्ही असा काढायचा का की मराठी माणूस विस्कळीत झाला म्हणून मराठी माणूस मारला चाललेला आहे मला असं वाटतं की आता जर परप्रांतीयांची मुजोरी सहन करायची नसेल तर मराठी माणूस एकवटला पाहिजे या महाराष्ट्राची सत्ता मत्ता असून तर आवाजी ठेवण्यासाठी आणि महाराष्ट्र धर्म राखण्यासाठी मराठी माणूस एकवटला you mm -hmm.